Ambernath मधील शासकीय वैद्यकीय महाविद्यालय अखेर सुरू झालं असून MBBSच्या पहिल्या वर्षाच्या पहिल्याच बॅचमध्ये 100 विद्यार्थी दाखल झालेत. या विद्यार्थ्यांची आज आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांनी भेट घेत संवाद साधलाय. Ambernath मध्ये शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व्हावं, तिथं शहरातील आणि आसपासच्या भागातील विद्यार्थ्यांना वैद्यकीय शिक्षण घेता यावं, शहरात डॉक्टर्स घडावेत असं आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांचं स्वप्न होतं. प्रत्येक जिल्ह्यात एक शासकीय वैद्यकीय महाविद्यालय सुरू करण्याचा निर्णय झाला. त्यानुसार ठाणे जिल्ह्यातलं शासकीय वैद्यकीय महाविद्यालय Ambernath शहरात सुरू झालं आणि आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांचं स्वप्न पूर्ण झालं. याच महाविद्यालयाच्या पहिल्या बॅचला भेटण्यासाठी आज आमदार डॉक्टर बालाजी किणीकर हे वैद्यकीय महाविद्यालयात गेले होते. आपल्या कारकिर्दीतलं हे ड्रीम प्रोजेक्ट पूर्ण होत असताना पाहून आमदार किणीकर भावूक झाले. हे कॉलेज किती सोयीस्कर आहे हे सांगत यातून मुलांना फायदा होईल आणि विद्यार्थ्यांच्या जिद्दीनं आम्ही सगळे मिळून शहराचं नाव उज्ज्वल करू, असा विश्वास यावेळी आमदार किणीकर यांनी व्यक्त केला आहे. यावेळी शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाचे अधिष्ठाता डॉक्टर संतोष वर्मा, माजी उपनगराध्यक्ष अब्दुलभाई शेख, माजी शहरप्रमुख श्रीनिवास वाल्मिकी, तरुण उद्योजक पवन माळेकर, माजी नगरसेवक सुभाष साळुंके, लेनिन मुक्कू, संदीप लोटे, युवासेना तालुका प्रमुख शैलेश भोईर, विकास सोमेश्वर यांच्यासह कॉलेजचे प्राध्यापक, स्टाफ आणि विद्यार्थी उपस्थित होते. Ekmat news, Ambernath.
Digital बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला इंस्टाग्राम आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.